ओम. माझं नाव गजानन बाळकृष्ण नायक भाटकर. माझे वडील भूमिगत स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी बाळकृष्ण दामोदर नायक भाटकर यांचा मी मुलगा. आज आपले कित्येक स्वातंत्र्य सैनिक त्यांचा सन्मानाप्रित्यर्थ आज त्यांच्या वारसांना गौरवान्वित करण्यात येणार आहे सरकारतर्फे. त्यामुळे माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा. तसंच उद्या आपल्या गोव्याचा मुक्तिदिनाला 63 वर्षे पूर्ण होऊन 64व्या वर्षात पदार्पण करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या गोमंतकीय बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मी गोव्याची जी आज काही उन्नती होत आहे ती बघितल्यास मला वाटतं आणखी काही काही योजना व्हायला पाहिजे. त्याच्यात मूळ म्हणजे शैक्षणिक धोरण चांगल्या प्रकारे योजल्यास आपली मुलं किती वरच्या उच्चस्थ पदावर पोचणार आणि त्यातच आमचा गोमंतकीयाचा गौरव होणार असं मला वाटतं. कारण काय, बाकीच्या योजना पुष्कळ झाल्या, पूल झाले, वाहतूक वाढली, रस्ते चार चार पदरी व्हायला लागली, सगळं योग्य आहे. पण मला वाटतं शैक्षणिक योजना ज्या आहेत त्या जर वाढीव झाल्या तर आमचा गोमंतकीय लोकांना त्याचा सार्थ अभिमान वाटेल. कारण मी जेव्हापासून स्वातंत्र्यापासून मी जे बघत आलेलो आहे आणि तेव्हा शैक्षणिक योजना पुढे पुढे याव्या यासाठी आपले कैलासवासी दयानंदराव बांदोडकर यांनी जी श्री गणेशा सुरू केली, त्याच्यानंतर सौभाग्यवती शशिकला काकोडकर, त्याच्यानंतर आपले माननीय मनोहर गोपाळकृष्ण प्रभू पर्रीकर यांनासुद्धा शिक्षणाविषयी एवढं प्रेम आणि एवढं हे होतं की आपला प्रत्येक गोमंतकीय तरुण कुठेतरी जाऊन आपला गोमंतकीय म्हणजे गौरव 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 व्हायला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. तीच आताच्या चालू सरकार डबल इंजिन सरकार म्हणतं ना, त्यांनी याविषयी शैक्षणिकला उत्तेजन द्यायला पाहिजे. आणि जी जी आता जी काही कुठं कुठं व्यवस्था बिघडलेली आहे, कुठं कुठं व्यवस्था व्हायला पाहिजे, त्याच्यावर एकदम कठोर पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे. एवढीच माझी इच्छा आणि या कामाकरता आपल्या डबल इंजिन सरकारला शुभेच्छा.